नमस्कार, मी डॉक्टर जयश्री शनिक पाटील. आज नवरात्रीच्या पाचव्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज देवीचा पाचवा दिवस. आजचा रंग आहे पांढरा आणि आज स्कंदमाता देवीची पूजा आहे. स्कंदमाता देवी हे मातृत्वाचं प्रतीक आहे, प्रेमळतेचं प्रतीक आहे आणि करुणेचं प्रतीक आहे. ही देवी हे पार्वतीचं पाचवं रूप आहे आणि ह्या देवीची पूजा पांढऱ्या रंगामध्ये केली जाते, कारण पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक आहे, शुद्धतेचं प्रतीक आहे. पांढरा रंग हा पावित्र्याचं प्रतीक आहे. पांढरा रंग हा आत्मविश्वासाचं प्रतीक आहे, आध्यात्मिकतेचं प्रतीक आहे आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा पांढऱ्या रंगाला खूप खूप महत्त्व आहे. काही धर्मामध्ये पांढरा रंग अगदी पवित्र मानला जातो आणि शुभकार्यामध्ये सुद्धा पांढरा रंग वापरला जातो. तर ह्या पांढऱ्या रंगाच्या स्वच्छ, सुंदर, पवित्र, शांत अशा देवीच्या स्कंदमातेच्या तुम्हाला परत एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.